yawal येथील एस टी आगारामध्ये चोपडा एस टी आगारातून अयोध्या येथे जाणारी एस टी बस भाविक भक्तांसह दाखल झाली. तेव्हा या एस टी बसचे yawal शहरात श्रीराम भक्तांच्या वतीने भव्य जल्लोषात स्वागत करण्यात आले व अयोध्या येथे जाणाऱ्या भाविक भक्तांमध्ये चहा पाणीचे वाटप करून त्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. एकोणीसशे पस्तीस पासूनची सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी आता यावलकरांच्या सेवेसाठी एका भव्य नव्या दालनातून समोर येत आहे. yawal शहरात सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे दालन मे दगडू केशवसेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्स शहरातील गवत बाजारात याचे भव्य आणि थाटात शुभारंभ होत आहे. yawal शहरात मागील शतकापासून सोन्यासोबत दिलेला विश्वास आणि या विश्वासाची गुढी या गुढीपाडव्याला पुन्हा नव्या थाटात उभारली जात आहे. yawal शहरातील गवत बाजारात मेन रोडावर मे दगडू केशवशेठ सोनार जेम्स अँड ज्वेलर्सचे थाटात शुभारंभ होत आहे. चोपडा येथून yawal एस टी आगारात शनिवार दिनांक सहा april रोजी दुपारी दोन वाजता ही एस टी बस दाखल झाली होती. चोपडा एस टी आगारातून थेट अयोध्या येथे श्रीराम मंदिरासाठी भाविक भक्तांना घेऊन एस टी बस निघाली. ही S T bus Yawal S T आगारात दाखल झाली तेव्हा yawal शहरातील रामभक्तांनी अयोध्या येथे जाणाऱ्या या एस टी बसचे जल्लोषात स्वागत केले. या एस टी बसमधील प्रवासी आणि चालक वाहक यांना पुष्पगुच्छ देऊन पुढील प्रवासासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच रामभक्तांना चहापाण्याचे वाटप देखील करण्यात आले. हा कार्यक्रम yawal शहरातील श्रीरामभक्त राहुल कोळी, चेतन भोईटे, शशिकांत देशमुख, सुधाकर धनगर, पुंडलिक भाऊ बारी, चेतन आढळकर, हर्षल भोईटे, अण्णा बारी, नंदू भोईटे, सागर बारी, देवेंद्र बारी आदींच्या वतीने राबवण्यात आला व अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र यांचे दर्शन घेण्यासाठी निघालेल्या या सर्व भाविक भक्तांना yawal शहरमधून श्रीराम भक्तांनी पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्ते दोस्तों, welcome to ninety six. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है। आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर। ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ फोर पॉकेट्स। पीछे दो पॉकेट्स है, सामने दो पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट। पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है। ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है। प्राइस रहने वाले सिर्फ एट फिफ्टी रुपीज़। नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कॉन्टैक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं। एट फिफ्टी में सिंगल पीस।